राम जाईल भवतम सुख होईल दुखाचे.
हे कामामध्ये काम काजी म्हणा राम राम
जाईल
सुख होईल दुखाचे.
दुखाचे दुखाचे.
कर या शब्दावर साधू संतांचा फार जोर आहे. ऐसा कर. एका निवांत बसलेल्या पोराला तुकाराम महाराज विचारत होते, काही काम का करत नाही? त्यांनी सांगितलं, दोन हात दोन पाय मला फक्त, मी काय काम करणार? तुकाराम महाराजांनी त्याला धरून आणलं. गावामध्ये पिंपळाचा पार होता, दोन पिढ्यांपूर्वी बांधलेला. त्या पिंपळाच्या पाराला पिंपळाच्या मुळ्यांनी फोडलं होतं. दगडाचे दगड भली भली दगडाचा पार. महाराजांनी ते दृश्य त्या पोराला दाखवलंय, तुम्हा आम्हाला दाखवलंय. आणि महाराज म्हणतात, नाजूक पिंपळाच्या मुळ्या जर दगड फोडतात, दगड, तू तर माणूस म्हणून जन्माला आला. ओले मुळ भेदी खडकाचे अंग अभ्यासासी
बोले मुळ भेदे खडकाचे अंग अभ्यासाची सांग कार्यसिद्धी, अभ्यासाची सांग कार्यसिद्धी. खडकाचे अंग ओले मुळ भेदी खडकाचे अंग, खडकाचे अभ्यासाची सांग कार्यसिद्धी, अभ्यासाची सांग कार्यसिद्धी. ओले मुळ भेदी खडकाचे अंग अभ्यासाची सांग, अभ्यासाची सांग कार्यसिद्धी.
म्हणून कर शब्द संतांच्या आवडीचा आहे. ऐसा कर घर आवे राम, असं कर की घरी राम आला पाहिजे. असं कर वाघ की घरी राम आला. राम घरी येतो.